Ready, start. प्रिय महोदय, गेल्या अनेक वर्षापासून आमच्या व्यापाराचा व्याप सतत वाढत आहे. त्यामुळे आमच्या गांधीबागेतील ग्राहकांची गर्दी खूप होत असून त्यांना मनाजोगी सेवा प्रदान करण्यास आम्ही असमर्थ ठरलो आहोत. याशिवाय आमचे ग्राहक पूर्व नागपुराप्रमाणेच मध्य नागपूर आणि पश्चिम नागपूर भागात देखील फार मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांच्या सोयीसाठीच आम्ही मध्य नागपुरात ही शाखा उघडली आहे. परिच्छेद. शाखेच्या व्यवस्थापनाचा कार्यभार श्री श्यामसुंदर यांच्याकडे सोपविला आहे. श्री श्यामसुंदर गेली पंधरा वर्ष आमच्याकडे विक्री प्रबंधक म्हणून काम पाहत आहेत. त्यामुळे आमच्या संस्थेची धोरणे व ग्राहकांच्या आवश्यकता याबद्दल त्यांना पूर्ण कल्पना आहे. आमच्या ग्राहकांना उत्कृष्ट सेवा प्रदान करण्यात ते प्रयत्नशील राहतील याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे. परिच्छेद. आमच्या मुख्य दुकानात ग्राहकांना ज्या सोयी आणि सवलती उपलब्ध होत्या त्या सर्व आमच्या नवीन उघडलेल्या शाखेत देखील उपलब्ध राहतील असे आम्ही आश्वासन देतो. आतापर्यंत आपण जसे सहकार्य दिले तसेच यापुढे देखील द्यावे अशी आम्ही नम्रतापूर्वक विनंती करतो. आपण नवीन शाखेला भेट द्याल अशी आशा आहे. परिच्छेद. आमच्या शाखेने आपल्या या नागपूर शहरात गेली दोन तपे जनतेची सेवा केली आहे हे आपणास माहीत आहेत. आपल्या या सेवेचे मोल आमच्या असंख्य हितचिंतकांनी शाखेविषयी आपले प्रेम प्रकट करून दिले आहे. आमच्या शाखेच्या या एका गावात झालेल्या पाच शाखांचा विस्तार हा या प्रेमाचा प्रकट आविष्कार आहे. परिच्छेद. आमच्या या विस्ताराचे एक उद्दिष्ट आणि एक रहस्य हे आहे की आपण सर्वांची सोय होईल अशा रीतीने तो व्हावा. नागपूर शहराचा परिसर दिवसेंदिवस वाढत आहे. त्या परिसरातील लोकांची आवश्यकता ओळखून आम्ही आपला विस्तार केला आहे. आमची ही नवी सहावी शाखा प्रतापनगरमध्ये उघडली जात आहे. शाखा उद्घाटनाचा दिवस नक्की झाल्यानंतर आपणास रीतसर निमंत्रण येईलच. आपला विश्वासू.